सांगली जिल्हा पोलीस भरती प्रक्रियेच्या मैदानी चाचणीचा आज तिसरा दिवस. सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय, कृष्णा मॅरेज हॉल, विश्रामबाग, सांगली येथे आज पोलीस शिपाई पदाकरिता 141 महिला उमेदवार व पोलीस शिपाई चालककरिता 41 महिला उमेदवार हजर आहेत. सदरची पोलीस भरती प्रक्रिया ही व्हिडिओग्राफी CCTVमध्ये चित्रित करून पारदर्शक पद्धतीने राबविली जात असल्याने उमेदवारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. तसेच भरती प्रक्रियेसंदर्भात कोणताही संभ्रम निर्माण झाला असल्यास सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संपर्क साधावा, असे आवाहन करण्यात आले आहे.
Competitor, on your mark.
जवळ या, जवळ या जरा. लक्ष द्या. आणि व्यवस्थित ऐका.
पुढे नव्हे, सिग्नल.
तीन चान्सेस आहेत. त्या तीन चान्समध्ये तुमचा फाऊल जरी झाला तर तो पकडणार नाही. तीन चान्समध्ये जो हायेस्ट असेल तुमचा, तर तो गृहीत धरला जाणार आहे. येताना एंट्री इथून करायचं, जाताना पण इथून करायचं. हे दोन रेषा आहेत, त्या दोन रेषांच्या मधून इथनं जायचं नाही. इथं टच झालं तर खाली चालतोय, वरती असेल तर फाऊल, इथं तुमचा तोल गेला तर फाऊल, हात टेकला फाऊल, वरनं असं गेलं तरी चालतोय. आणि इकडून जायचं, बाहेरून पण इकडून जायचं. तीन चान्सेस आहेत. जो हायेस्ट असेल तो तुमचा मार्क पकडणार. तिथं लावलेलं आहे बघा बोर्ड. त्याच्यानुसार याच्या बाहेर टाकायचं नाही, मग ते तुमचा आउट ऑफ सेंटर फाऊल धरलं जाईल.
मॅडम, या सेंटर
काही शंका आहे तुम्हाला अजून काय?
मागे रेषेला पण टच करायचं नाही, फाऊल आहे.
तसंच पाठीमागं फिरायचं.
5-24.